मम्मी पप्पाचं रिॲक्शन म्हणजे यांचं रिॲक्शन एक. अरे लय मोठे आहेत अजून.
रांगोळी नाही काढली.
रांगोळी का नाही काढली?
त्यांनी ती निळी रांगोळी किती खाली पाडली सकाळी काढली.
आता जाऊ सांगतो. यांची घरामध्ये सगळी
有人，
दोघांची. रणवीर सिंग सॉरी.
ॲक्च्युली माझे असेच होते.
ततड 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 रेडी झालोय आणि आता जाणार तिला सोडायला. तर अजून ते आवरायला लागले सिया. टायमिंग आहे अजून, तोपर्यंत आपण चहा पिऊ थोडासा. गाईज हे जे चालू आहे सकाळ सकाळी चपात्या करायच्या. इथं मस्तपैकी तिने देवपूजा पण केल्या. त्याच्यानंतर लागली इकडे कामाला.
रांगोळी नाही काढली.
रांगोळी का नाही काढली?
विहान
अच्छा नंतर नंतर ना.
तोंडात टाकते बोट.
हां
मला माहित आहे कुठं काढायचं
असं दाखवायचं.
इथं
तरी पण.
हा जरा आत.
होय.
आणि त्याचा हात जो आहे ना, अगरबत्ती जिथं लावतो तिथपर्यंत जाते.
जातोय असं वाकतोय पुरं. हे ताट जरा सरकवायचं आणि
त्यांनी ती निळी रांगोळी किती खाली पाडली सकाळी काढली.
पांढरे
आता जाऊ सांगतो. ही फरशी आहे ना पांढरी, त्याला लागून करायची.
लागून काढायचा.
हा असं काय हुंबराला कसं काढतोय तसं, म्हणजे लागतच नाही. आणि इकडे बघा मम्मी काय करायला.
चिंचेचं.
हे चिंचेचं पाणी, हे चिरमुरे आणि शेव वगैरे सगळं देणार आहे.
हा चिरमुरे.
म्हणजे सियाच्या स्कूलमध्ये भेळ होणार आहे त्यासाठी, आहे की नाही, भेळच्या कार्यक्रमासाठी.
ते सियाचं सगळं. हा भेळचा कार्यक्रम काय ठेवला, शेवटचा दिवस आहे शाळेचा.
हा आज ती आता जाणार आहे सिनियर केजीसना फर्स्ट स्टँडर्डला. तर शेवटचा कार्यक्रम आहे तर भेळ पार्टी ठेवली वाटतं. तर सगळ्यांना आणायला लावले काय ना काय. तर हे चिरमुरा आणि हे काढून ठेवले चिंचेचं आणि हे शेव असं काढून ठेवले, म्हणजे कसं तिथे त्यांनी भेळ बनवणार.
शेव. हा.
तर गाईज इकडं बघा फरशी पुसाय सुरू आहे हातानं, कारण की मॉब खराब झालाय आणि आता आम्ही विसरलो काल आणायचं. सो आज अनन्या म्हणली राहू दे, मी आता जात होतो आणायला, पण ती म्हणली राहू दे, येताना नंतर आणा. थोडा उशीर जाणार आणि घेऊन येणार. ही बघा रेडी झाली आणि हे मी खाणार आतापासून सगळे. तो गाईज आता आम्ही आलो हेअर कट करायला.
कारण हे कसं आहे, ह्याच्यावर घेतलो ना कोण पण हेअरस्टाईल.
नाही नाही बरोबर, ते माझं जरा हे
हां, ते जरा खाली आहे.
बरोबर मस्त झालं. तर गाईज कटिंग बघा कसे झाले, मस्त केलं एकदम कटिंग. अजून सेट करूया नंतर बघू आहे ना. काय नाव तुमचं?
अनिकेत.
अनिकेत. तर एक नंबरच केला बघा कटिंग. आम्ही पण फर्स्ट टाइम आलो इथं. ओके.
जेलनं काय होते, याच्यावर करणार पाहिजे
सो गाईज मस्तपैकी झालेलं आहे कटिंग माझी. अनिकेत भाईने केलं, एकच नंबर, thank you. <laughs> भारी केलं. हां मर्चिंग नाही ठेवलं तर मग ते लय ऑर्डर दिसते.
मल्चिंग नाही ठेवलं तर ते दिसणार स्ट्रेट.
अच्छा ओके, मस्त झालं. झालं ना ओके आपलं.
कसं झाले कटिंग नक्की सांगा तुम्ही पण. माझे तर झाले, आता अतुलची कटिंग सुरू आहे.
मग ते वाढलं जातं तुटतं थोडं. हे जास्त माणसं पण येते फक्त. हे यामध्ये 3 सेकंदमध्ये फोन.
फायनली आमचा हेअर कट झालाय गाईज. सो अतुल कसा दिसतोय नक्की सांगा तुम्ही. यांची घरामध्ये सगळी
有人，
दोघांचं पण हेअरकट.
हां,
हां, माझं काय हेअरकट एवढं जाणवत नाही, कारण की ऑलरेडी बारकीच होता आणि माझे केस बारीकच आहेत. ह्याचे लॉंग होते, इथं पण होते, पूर्ण कट केले आम्ही. ओके, thank you. भारी वाटलं. पैसे
आम्हाला पण भारी वाटलं तुम्हाला बघून.
आम्ही फर्स्ट टाइम आलो, भारी वाटलं. तुम्ही पण सर्व्हिस एक नंबर आहे तुमची, सर्व्हिस एकदम स्मूथ खरंच. तर गाईज फायनली आम्ही कुठं नॅचरल्समध्ये हेअर कटिंग केलं. आम्ही आलतो कितीला? सो आम्ही कितीला आलतो? 3:30-4ला आलतो आणि आत्ता वाजल्यात किती? 7 वाजल्यात. एकदम भारी कटिंग झाली आमची दोघांची पण. चला आता जागा घरी, आधीच लय लेट झालाय. आज दिवसभर आम्ही बाहेरच आहे. चला आता आम्ही आलोय. हे बघा माझ्या हातात जे दिसतंय ते मम्मीची साडी इस्त्री करायला दिली, ते घेतली. आणि हे मॉप तुम्हाला सकाळीच बघितला, मॉप खराब झाला आपल्या घरातला, तोपर्यंत मग हा घेतलाय. ह्याच्यानंतरचा प्लॅनिंग लय जोरात आहे. <laughs> सो आता मॉप घेतलाय आणि हे एक घेतले बघा. ते हे काढायचं, जाळ्या वगैरे असतात ते काढायचं. ते मागच्या टायमाला आम्हाला घ्यायचं होतं पण ते राहिलेलं, त्यामुळं मग आता आठवलं मला अचानक, म्हटलं चला घेऊन जा, आता अवघड होईल सकाळचं, परत अवघड होईल, त्यामुळं हे आणि हे घेतलं आता. चला आता आम्ही जातो घरी. एवढी केस कमी करून पप्पा म्हणतात की काहीच नाही कमी केले. हे आहे केले की
गाईस, तुम्ही सांगा कमी केल्यात का नाही?
शेंडी होती पूर्ण कमी झाली हो केस भांगलं लुक. इथं विहानला घ्यायला लागते, हळूच लपून आले इकडं, विहानला जात होते म्हणून.
नाही, हात दुखतोय माझा वडवडून त्याला. आणि ती काय करतोय, त्याच्या मम्मीला ते किचन मध्ये स्वयंपाक करू देत नाही. मग त्याला एका साईडला घेऊन निवांत आराम चालला होता माझा.
त्यासाठी आत येऊन बसल्या.
हा, ठीक आहे.
आणि मम्मीचं रिॲक्शन काय, कसे आहेत केस?
हे बघा, हात दुखायला आला म्हणून असा हात बांधून झोपले होते.
ए केस कसे?
हा, छान आहे.
ए कट नाही केले म्हटले पहिला, आता छान आहे म्हणते कॅमेरासाठी. हा पहिला म्हणते काहीच कट केलं नाही.
有人，
नाही, असे म्हणजे लय लांबडी वाटत होती ना पहिले, म्हणजे वेगळा केलता. आणि जे कॉलेजला आणि जॉबला होता त्यावेळी वेगळा होता त्याचा. तुम्ही फोटो बघितला तेच. आणि आता ती तसा क्यूटच आहे दिसायला, हिरोच आहे आमचा. ती ऑलराऊंडर आहे म्हणजे सगळ्याच बाबतीत. ही कॉमेडीत ऑलराऊंडर आहे. आणि हे पण घरात आणि सगळ्याच बाबतीत म्हणजे सगळीच ऑलराऊंडर आहेत आमच्यात.
तो पण. तर कटिंग आवडली का तुला?
<laughs> हा.
नाही परत जाऊन परत लावून येतो केस परत. हा अशी केस डोक्याला लावून द्या म्हणतो आणि आम्हाला
हा हा, द्या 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 द्या.
有人。
लांबी करून द्या.
<laughs>
चला, एक नंबर लुक झालाय अतुलचा. चला आता फ्रेश होतो आणि जेवतो, भूक लागली.
ती नाही केलं.
हे मम्मी पप्पाचं रिॲक्शन म्हणजे यांचं रिॲक्शन एक. अरे लय मोठे आहेत, अजून बारकी नाही केली, काहीच बारकी नाही केली, काहीच बारकी.
आणि ती पण
हे सगळ्यांच्याच घरात असते, केस कितीही बारीक करा तरी. मग हे लुक कसा आहे, तुम्ही बघितलंय हे लुक कसा वाटला लुक अतुलचा कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा रणबीर कपूर झाला की नाही, नाही रणवीर सिंग सॉरी.
रणवीर सिंग
ततड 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 ततड
ऍक्च्युली माझे असेच होते पहिला,
पहिले. हा.
हा,
पण नंतर ना मी लॉंग केलते कारण की मला परत अशी करायची होती.
त्यामुळं सो झाली फायनली मागचा लुक माग.
हा, जरा लेट झालं पण.
हो बघा किती भारी झालं. सो आम्हाला भारी वाटलं तिथं गेलो आम्ही, कटिंग मस्त केली त्यांनी, शांत एकदम जसं पाहिलं होतं तसं.
हा,
सो चला आता आम्ही फ्रेश होतो आणि जेवतो.
तुझा फोन आलता तेव्हा ह्याची चालू.
चला गाईस, तर आजचा आपला आरामातला दिवस गेला, शूट नाही काय नाही, निवांत सगळं <laughs> स्वतःसाठी. सो चला आजचा व्लॉग आपण इथंच एंड करू. सो आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye, good night, take care, काळजी घ्या.